अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. धननवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच मातेच्या चंद्रघंटा रूपाची पूजा केली जाते आणि तिला खीर आवडता पदार्थ अर्पण केला जातो, जो शांती आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो. खीर व्यतिरिक्त दूध, फळे, केळी आणि नारळ यांसारख्या वस्तू देखील देवीला अर्पण केल्या जातात. आई चंद्रघंटा हा देवी दुर्गेचा तिसरा अवतार आहे, जो शौर्य, धैर्य आणि कृपेचे प्रतीक आहे. खीर चंद्रघंटा देवीला खीर अर्पण केल्याने शांती आणि समृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. दूध आणि मिठाई, दुधापासून बनवलेले पदार्थ जसे की खीर किंवा इतर प्रकारची मिठाई देवीला प्रिय आहेत. फळे, केळी आणि नारळ यांसारखी फळे देवीला अर्पण केली जातात. इतर वस्तूही अर्पण केल्या जातात. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही पान, सुपारी देखील अर्पण केले जातात. आणि रोज आई भगवतीला आपण नक्कीच विड्याचं पान म्हणजेच आपल्या तुम्हाला कोणत्याही पानाच्या दुकानात पान भेटून जाईल आणि तुम्ही रोज आई भगवतीला नक्कीच तुम्ही रोज पान हे अर्पण करू शकतात. सगळ्यात आवडतं असेल तर ते सगळ्यात जास्त आवडत असतं, म्हणून तुम्ही आवर्जून ह्या गोष्टी नक्कीच करू शकतात. म्हणून तुम्ही उद्याच्या दिवशी आई भगवतीला तुम्हाला तर अर्पण करायचे असेल तर खिराचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकतात आणि उद्या आई भगवतीची सेवा करू शकतात. आजचा व्हिडिओ आई भगवतीच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.